विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत विविध राजकीय घडामोडींवर त्यांनी भाष्य केले आहे.
अब्दुल सत्तार यांनी आधी पण आता पण अनेक निर्णय अधिकार नसताना घेतलेले आहे. खरं तर अशा मंत्र्यांना या मंत्रिमंडळात ठेवतात कसं, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि याही प्रकरणात अब्दुल सत्तार यांनी ज्या पद्धतीनं मनमानी करण्याचा प्रयत्न केला होता, ही मनमानी चुकीचीच होती. वाटतं माननीय न्यायालयाने याच्यावर चांगल्या पद्धतीने चपराक दिलेली आहे, परंतु सत्तार ते सुधारणार नाही हे तुम्हाला सांगतो. असे अनेक प्रकरणं आहेत की ज्याच्यात कोर्टाने सत्तारांना सूचना दिलेल्या आहे, पण प्रशासन त्यांच्यासमोर शेपूट आलं होतं आणि या कोर्टाच्या निर्णयाला सुद्धा दाद देत नाही. निश्चित येणाऱ्या काळात आम्ही या सगळ्या विषयी योग्य ते पावलं उचलू. हो, केंद्र सरकारचं याच्यात अभिनंदन आम्ही केलेलं आहे, कारण मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा दिला पाहिजे ही मागणी सातत्यानं शिवसेनेनं, मग दिवाकरजी रावते साहेब असतील, सुभाषजी देसाई साहेब असतील, या दोन नेतृत्वाच्या माध्यमातून सातत्यानं शिवसेनेनं मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा देण्याची मागणी केलेली होती. कारण मराठी भाषा ही अभिजातच आहे. केंद्र सरकारच्या या दर्जा देण्याच्या निर्णयामुळं निश्चित मराठी भाषेतल्या आणखी जुनी ज्या पद्धतीनं भाषा विकासासाठी वेगवेगळ्या ठिकाणी भाषा पोहोचवण्यासाठी, कारण याच्यातून केंद्र अनेक सवलती, अनेक प्रकारचं मदत करत असतं आणि याच्यातून मराठी भाषेच्या विकासाला आणि जास्तीत जास्त दूरवर पोहोचवायला मदत होईल असं मला वाटतं. हे पहा, आरक्षणाची मर्यादा निश्चित वाढली पाहिजे ही तर भारतातल्या वेगवेगळ्या प्रांताची मागणी आहे. कारण काही जणांना आरक्षण पाहिजे, परंतु 50%च्या मर्यादा असल्यामुळं राज्य सरकारची इच्छा असून कित्येक ठिकाणी आरक्षण दिलं जाऊ शकत नाही. त्यामुळे संसदेनंच अशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये कायदा करण्याची गरज आहे किंवा राज्याकडे हे अधिकार सोपवण्याची आवश्यकता आहे. तर शरद पवार साहेब 75% बोलले याच्याविषयी मी काही सांगू शकत नाही, परंतु 50%च्या वर निश्चित आरक्षणाची मर्यादा नेली पाहिजे असं एक सगळ्यात जनतेचं एक मत आहे. कारण वेगवेगळ्या पद्धतीनं आरक्षणाचे लढे वेगवेगळ्या प्रांतात होत असताना हे केल्याशिवाय कोणताही पर्याय दुसरा दिसत नाही.
शिवसेनेची काय भूमिका आहे त्याच्यावर?
शिवसेनेने हेच सांगितलेलं आहे, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी हेच सांगितलेलं आहे की संसदेमध्ये कायदा करा, भारतीय जनता पार्टीने करावा, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. ही भूमिका माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी वारंवार सांगितलेली आहे.